महाराष्ट्राचा अभिमान, सामान्यांचा बुलंद आवाज, सक्षम न्यूज चॅनल.
तथागत ग्रुपने विविध क्षेत्रातील नामवंतांना केले सन्मानित. मेहकर, आज दि. 9 मार्च 2025 रोजी स्थानिक मेहकर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका, अशोक भवनमध्ये तथागत बहुउद्देशी संस्था मेहकर व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटना, जीवनदीप अनाथाश्रम व वृद्धाश्रम तसेच राजमाता मा जिजाऊ स्वयंसहाय्यता महिला बचत गट यांच्या वतीने नॅशनल पीपल लीडरशिप अवॉर्ड व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण तसेच माजी सैनिक सन्मान सोहळ्याचे आयोजन तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाई कैलास सुखधाने हे होते. यावेळी बोलताना भाई कैलास सुखधाने म्हणाले, आज संपूर्ण महाराष्ट्रात दूषित वातावरण निर्माण झाले आहे. बीड, परभणी सारख्या घटना तिरस्काराचे बीज पेरत आहेत. अशा परिस्थितीत तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्यातील गुणवंतांना पुरस्कार वितरित करीत आहेत. हा पुरस्कार सर्वसामान्यांसाठी नवसंजीवनी देणारा ठरत आहे, असे त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले. या कार्यक्रमाचे उद्घाटक सौ आरती सार्थक दीक्षित या होत्या. प्रमुख उपस्थितांमध्ये सोपानराव देबाजे, रफिकभाई कुरेशी, अरुण डोंगरे, रवी मिस्किन, सुमेर खान, छोटू गवळी, सिद्धार्थ वानखेडे, प्रकाश सुखधाने, गजानन सरकटे, मुख्याध्यापिका सौ मिनल जोहरे, प्रतिभा गवई, नीता पैठणे, कांचन मोरे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध, राजमाता मा जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पुष्पमाला अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख अतिथींच्या स्वागत सत्कारानंतर तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर मुख्य नॅशनल पीपल लीडरशिप अवॉर्ड व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारकर्त्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, भेटवस्तू देऊन सन्मानित. लीडरशिप अवॉर्ड व राजमाता मा जिजाऊ गौरव सन्मान पुरस्कार तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. तसेच महिला दिनाचे औचित्य साधून उपस्थित महिला भगिनींचा सत्कार व माजी सैनिकांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. या कार्यक्रमाचे बहारदार आणि अभ्यासपूर्ण सूत्रसंचालन युवा नेते युनुसभाई पटेल यांनी तर आभार प्रदर्शन तथागत ग्रुपचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष कुणाल माने यांनी केले. उत्कृष्ट कार्यक्रम केल्याबद्दल सर्व मान्यवरांनी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटना व संदीप भाऊ गवई यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कांता राठोड, सुनील वनारे, संदीप राऊत, गौतम पैठणे, मनोज बागडे, रवींद्र वाघ, देवानंद वानखेडे यांनी अथक परिश्रम घेतले. सक्षम न्यूजकरिता विशेष प्रतिनिधी मेहकर, श्री संदीप भाऊ गवई.